चंदगड तालुक्यातील चिंचणे इथल्या वाळू खणीतील पाणी थेट ताम्रपर्णी नदीपात्रात सोडण्यात आलंय. नदीत मिसळणाऱ्या गढूळ पाण्यानं ग्रामस्थांबरोबरच जनावरांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. हा प्रकार तत्काळ थांबवून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत.
नियम धाब्यावर बसवत प्रचंड प्रमाणात उत्खनन सुरू असलेल्या चंदगड तालुक्यातील चिंचणे इथल्या वाळू खाणीतील पाणी थेट ताम्रपर्णी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे जनावरांसह ग्रामस्थांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. हा प्रकार थांबवून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. चिंचणे इथं अनेक वर्षांपासून वाळू उत्खनन करण्यात येत आहे. वन विभाग आणि गायरान क्षेत्राजवळ चिंचणे गावाशेजारी हे उत्खनन सुरू आहे. दिवस रात्र सुरू असणाऱ्या उत्खननामुळे डंपर, जेसीबी, ट्रॅक्टर अशी वाहनांची सतत इथं वर्दळ असते. त्यांच्या आवाजानंही ग्रामस्थ त्रस्त आहेत. धूळ आणि अवजड वाहनामुळे परिसरातील रस्त्यांचीही दुरवस्था झाली आहे. प्रचंड आकाराच्या खाणीतील वाळू स्वच्छ केल्यानंतर ते पाणी गावाशेजारच्या ओढ्यामार्गे थेट ताम्रपर्णी नदीपात्रात येतं. या वाळू प्रकल्पातील पाणी महापुरापेक्षाही गढूळ असतं. त्यामुळं नदीत जणू दलदलच निर्माण झाली आहे. चिंचणे गावातील जनावरं याच नदीतील पाणी पित असल्यानं त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. हेच पाणी सार्वजनिक विहिरीत मिसळतं, त्यामुळं विहिरींचं पाणीही दूषित झालंय. त्याकडे लक्ष देऊन प्रशासनानं तातडीनं नदी प्रदूषण थांबवण्याची मागणी चिंचे ग्रामस्थांनी केली आहे.